नमस्कार ताईंनो, तर हा व्हिडिओ खास आज मी माझ्या ताईंसाठी बनवत आहे, ज्यांना चपाती कशी फुगवायची आहे ते म्हणजे त्याच्या खूप हे आहे अवघड की कशी फुगवायची कशी फुगवायची. तर त्याची मी असं एक ट्रिक सांगणार आहे की तुमची चपाती 101% फुगणारच आहे. कारण तर आज मी तुम्हाला पूर्ण टिप्स सांगते कणिक मळण्यापासून. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलं आणि हा जो 1 ग्लास पाणी आहे ते पूर्ण मला 1 ग्लास पाणी लागलेलं आहे. तर थोडं थोडं एकदम थोडं थोडं पाणी करून आपल्याला पहिले असं घट्टसर असा उंडा भिजवून घ्यायचा आहे. एकदम थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे, एकदम पूर्ण पाणी नाही टाकायचं. तरी बघा घट्टसर असा उंडा मळून थोडं थोडं पाणी करून मी असा उंडा मळून घेते आहे. तर आता पूर्ण ग्लास भरून पाणी मला लागलेलं आहे हा 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी. तर आता मी थोडंसं तेल टाकून उंडा छान असं मळून घेते. याच्यामुळे काय होतं आहे, आपल्याला उंडा रेस्टसाठी नाही ठेवला तरी चालते. जे आपण 10-15 मिनटं ठेवतो ना कणिक मुरायसाठी, तर ते नाही ठेवलं तरी चालते, कारण की आपण ऑलरेडी त्याला खूप छान मळलेलं असते. तर असा मस्त छान उंडा मळून झाला आहे. तर आता आपण याच्या चपात्या बनवूया. तर सर्वात आधी मी ते असे याचे गोळे बनवून घेते आहे. एकसारखे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे म्हणजे आपल्या चपात्या पण एकसारख्या येतील. तर इथे माझ्या त्या 2 वाटी गव्हाच्या पिठाचे 9 गोळे तयार झालेले आहे. तर चला आता चपाती लाटून घेऊया. तर चपाती लाटण्यासाठी एक गोळा मी पिठामध्ये हे करून घेतला आहे आणि त्याच्यावर एक पुरी जी लाटतो ना आपण, पुरीच्या साईडने असं लाटून घ्यायचं, त्याच्यावर तेल लावून थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आणि मी जशा पद्धतीने दाखवलं आहे तशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे त्याला आणि आपली पोळी लाटून घ्यायची आहे. आणि पोळी लाटताना जी आहे ना ती एकदम हळूवारपणे लाटायची आहे, म्हणजे खूप जास्त जोर नाही लावायचं, असं दाबून नाही लाटायचे. दाबून जर लाटलं ना तर फुगत नाही, ती एकदम पॅक होऊन जाते. तर हलक्या हाताने अशी पोळी लाटून घ्यायची. तर ही पण व्यवस्थित लाटून झाली आहे. आता मी हे पण तुम्हाला भाजून दाखवते. सुरुवातीला ना उलटणं लावायचं नाही त्याला, म्हणजे त्याला असं फाटले नाही पाहिजे पोळी. जर पोळी फाटली तर ती पोळी फुगत नाही. तर असं जिकडून वाफ जात असले ना त्या साईडनी तिथे असं उलटण्याने असं प्रेस करून छान आपली पोळी अशी टम्म फुगून जाते.
तर ही बघा किती छान मस्त टम्म पोळी फुगली आहे. तर परत एकदा मी तुम्हाला करून दाखवते. तर ह्या प्रकारे करायचं आहे बघा. पीठ थोडंसं टाकायचंच आहे त्याच्यामध्ये, म्हणजे चिटके ते पोळी छान फुगते. हे बघा अशी पोळी पॅक करायची ती. बघू शकता. आणि लाटून हळूवारपणे लाटून घ्यायची. छान सगळीकडे अशी लाटून घ्यायची एकसारखी, म्हणजे कुठं जाड बारीक राहिली नाही पाहिजे. आणि आता आपण हिला भाजून घेऊया. फुल गॅसवरच कधीही चपात्या भाजायच्या, नाहीतर काय होते चपात्या नरम होत नाही आणि असे वातळ होतात, कडक होतात. तर हे बघा एकच वेळा पलटल्याने आपली चपातीशी फुगायला पण लागली आणि हातानेच पलटायची सुरुवातीला, नंतर थोडी पोळी भाजत आल्यावर त्याला उलटणे लावायचं आहे. हे बघा मस्त टम्म पोळी फुगली आहे. नक्की ट्राय करून बघा. तर ही झाली चपाती. आता मी तुम्हाला दाखवते घडीची चपाती. तर घडीची चपाती करताना जे ना हे साईडचे एजेस आहेत ना त्या आतल्या साईडने असे टाकायचे, म्हणजे तुमची चपाती जी आहे ती गोल येईल, म्हणजे वाकडी त्रिकोणी अशी येणार नाही. छान साईडने अशी लाटून घ्यायची आहे. तुमची चपाती गोलच येणार आहे घडीची, जर तुम्ही ही ट्रिक वापरली तर. मस्त अशी चपाती लाटून झालेली आहे. आणि आता आपण हिला भाजून घेऊ. घडीची चपाती पण छान फुगते, असं काही नाही, आणि छान नरम पण राहते. तुम्ही ही पण ट्राय करून बघू शकता. जर तुम्हाला 100%च रिझल्ट पाहिजे असेल तर मी आधी तुम्हाला दाखवली आहे ती तुम्ही ट्राय करा. हे बघा घडीची चपाती पण फुगतच आहे.
आपल्या महाराष्ट्रात जास्तीत जास्त घडीची चपाती बनवली जाते, मला तरी असं वाटते. तर ही बघा, ही आहे घडीची चपाती, मी तुम्हाला लाटून दाखवते. बघा, 3 लेयर याला येतात छान मस्त. आणि ही जी आहे ती आपली आधी केलेली आहे ती. तर कुठलीही चपाती बनवा, छानच होईल. जर तुम्हाला 100%च रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही आधी मी जी चपाती दाखवली ती चपाती करून बघा, तुमची.